तुमच्या पिकावर समजा काय रोग वगैरे पडलेला आहे?
हो, ते पिवळे पानं येऊन राहिले, रोग पडलेला आहे. त्या रिपीट पावसामुळे आम्हाला टाईमच सापडून नाही राहिला फवारणी करण्यासाठी, बाकी मशागत करण्यासाठी.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. सध्या आपण आलो आहे AMRAVATI जिल्ह्यातील सोनगाव या ठिकाणी. आपण सोनगाव या शेत शिवारात आलो असून या शेत शिवार ते 25 दिवसापासून रिपरिप पावसाने रिपरिप लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कामं पूर्णपणे थांबलेले आहे. पूर्णपणे शेतकरी सध्या या रिपरिप पावसामुळे डबघाईसुद्धा आलेला आहे. आपण बघू शकतो का या शेतामध्ये हे सोयाबीन पेरलेले आहे आणि हे सोयाबीन पेरले असता अद्यापर्यंत या सोयाबीनवर आता रिपरिप पावसामुळे पिवळे सोयाबीन थोड्या प्रमाणात आता पडलेले आहे आणि पुन्हा हे सोयाबीनवर पुन्हा रोगसुद्धा येत आहे. तसेच आपण बघू शकतो AMRAVATI जिल्ह्यात सतत अनेक दिवसापासून सततचा पाऊस सुरू आहे, सततचा पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे शेतातील आंतरमशागत करण्यासाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे तालुक्यात कापूस, सोयाबीन आणि तूर लागवड मोठ्या प्रमाणावर झालेली असल्याने ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे पिकांना धोका निर्माण होत आहे. पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांचे आंतरमशागत करता येत नसल्याने शेतात मोठ्या प्रमाणावर तण वाढलेले आहे. या वाढलेल्या तणाचा परिणाम पिकावर होऊ शकतो. शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घेऊन अशा वेळेस तणनाशक फवारणी काही शेतकरी करीत आहे. पण या रिपरिप पावसामुळे सध्या तरी शेतकरी हा डबघाईस आलेला आहे आणि डबघाईस आला असता आपण बघू शकतो का आपल्यासोबत एक शेतकरी आहे आणि ते आपल्याला जुळलेले आहे. तर त्यांच्यापासून आपण त्यांचं काय मत आहे याच्याबद्दल तर जाणून घेऊया.
शेतकरी या नात्याने बोलतो. या सतत सतत पाण्यामुळे आमच्या शेतीची मशागत नाही होऊन राहिली आणि बाकी और अधिक ते तण कीटकनाशक हे काही जमूनच नाही राहिलं यायचं आणि पाऊस सतत चालू आहे. याच्यामुळे आमचे ते झाडाचे सोयाबीन पिवळे पडत आहे पानं आणि मशागत नाही होत आहे. तरी आम्ही काय कसं करावं हे आम्हाला काही समजून नाही राहिलं.
म्हणजे सध्या या 20 ते 25 दिवसाच्या रिपरिप पावसामुळे तुमची पूर्ण कामं शेतातली थांबली आहे का?
कामं रगडले आहे, थांबलेली आहे या पाण्यामुळे.
हा? म्हणजे काय, म्हणजे तुमचं आज काय परिस्थिती निर्माण झाली आहे तुमच्या म्हणजे पिकावर समजा काय रोग वगैरे पडलेला आहे का?
हो, ते पिवळे पानं येऊन राहिले, रोग पडलेला आहे. त्या रिपीट पावसामुळे आम्हाला टाईमच सापडून नाही राहिला फवारणी करण्यासाठी, बाकी मशागत करण्यासाठी. त्याच्यामुळे आमचे कामं रुकलेले आहे.
फक्त पाऊस हा रिपरिप येत आहे, बरोबर?
हो.
आणि पाऊस अधिक प्रमाणात जर आला असता तर काय झालं असतं?
शेतीचे नुकसान होणार आहे. मग ते काहीच होणार नाही ना. पाणी जास्त जास्त आलं तर सारं पीक हे होऊन जाईल, सत्यानाश होईल पिकाचा. आणि 20-25 दिवस झाले पाऊस चालू आहे.
आणि पाऊस सुरू असताना तुमचे जे शेतीतले जे मशागत वगैरे इतर कामे जे राहते ते कामं थांबले आहे का?
थांबले कामं आमचे रगडले आहे. काही नाही, डवरण नाही, काही नाही, काहीच नाही होऊन राहिलं. आणि
नाहीतर आता पण समजा आता 20 ते 25 दिवस समजा पाणी नसतं तर आतापर्यंत डवरण वगैरे झालं असतं का?
झाले असते, झालं असतं पाणी, डवरण बिवरण सगळे झाले असते आमचे, पाणी नसतं तर 20-25 दिवसापासून.
म्हणजे समजा आता समजा पाणी सुरूच आहे सध्या, आपण ज्या तुम्ही असंच बोलत आहे तेव्हा पण आता पाणी येतच आहे. या पाण्यामुळे शेतीवर याचा परिणाम पडलेला आहे का?
हो, पडलेला आहे. पिवळे पानं येऊन राहिले पराठीचे, सोयाबीनचे, आणि काही त्याचं हेच नाही ना, ते मशागत होऊन राहिली आमची, फवारणी राहिलेली आहे, फवारणी झालेली नाही आहे, म्हणून ते पिकं थोडेसे रगडलेली आहे.
जसं आता तुमच्या शेतामध्ये आपण पाहू शकतो, जसं आपण तुमच्या शेतामध्ये आपण पाहू शकतो का हे जे तुरी आहे यांची वाढ खुंटलेली आहे, हे सततच्या रिपरिप पावसामुळे होत आहे का? काय सांगाल?
नाही नाही, सतत रिपरिपच्या पावसामुळे होत आहे. जे वाढ होण्याची शक्यता आहे ते रुकलेली आहे वाढ ते, आणि त्याच्यामुळे ते काही रोग तरी पडून राहिला तो. पिवळे पानं, हे नाही, फुलं नाही हे होऊन राहिले पावसामुळे. 20-25 झाले पाणी चालू आहे 25 दिवसापासून, याच्यामुळे आमचे कामही हे झालेले आहे.
म्हणजे जर समजा आता सोयाबीन समजा यावेळेस फुलावर येऊन जाते असं तुमचं म्हणणं आहे, पण ह्या रिपरिप पावसामुळे
तो काही फुलावरही नाही आली आणि काहीच नाही रिपरिप पावसामुळे.
बघा, या शेतकऱ्यांनी पूर्ण एक माहिती पण दिलेली आहे की रिपरिप पावसामुळे यांचे अनेक कामं रखडलेले आहे आणि शेतकरी हा पूर्णपणे सध्या थांबलेला आहे का शेतात तो जाऊन शेतीची मशागत आणि इतर कामे तो करू शकत नाही. जसं की कोणाला युरिया द्यायचं असते, बरोबर ना? तुम्ही युरिया वगैरे देता ना?
हो, ते कामं राहिलेले आहे आमचे. युरिया द्यायचा आहे, ते खात द्यायचं आहे, ती कामं राहिलेली आहे पाण्यामुळे.
बघा, युरिया खत आणि इतर जे काही काम आहे ते पूर्णपणे या पावसामुळे पूर्ण काम रगडलेले आहे आणि शेतकरी आता पुन्हा एका आर्थिक संकटामध्ये सापडलेला. काय सांगाल तुम्ही, आर्थिक संकटामध्ये आले आहे का?
हो, आले आहे. आर्थिक संकटामध्ये आहेच ना. आता ते काय होते पाण्यामुळे, आता 20-25 जरा पाणी चालू आहे, आता ते पीक होते नाही होत काही कोणाला माहिती नाही ना पिकाचा. आता आता फुलं नाही पकडले तर फुलं आली असते सोयाबीनला, पराठीचे पानं पिवळे पडू राहिले, त्याला काहीच नाही ना. आता काय करायचं मग आता आम्ही?
बघा, शेतकऱ्यांनी एक व्यथा सुद्धा मांडलेली आहे की आतापर्यंत सोयाबीनला अधिक फुलं येऊन सोयाबीन हे भरगच्च फुलांनी भरले राहते, पण आपण बघू शकतो का हे सोयाबीन जे आहे हे पूर्णपणे यामध्ये फुल सुद्धा आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे हे सर्व सततच्या 20 ते 25 दिवसच्या पावसामुळे संपूर्ण शेतकऱ्यांचे नुकसान सध्या दिसत आहे. काय वाटते तुम्हाला, नुकसान होत आहे का तुमचं?
हो, होत आहे, नुकसान होत आहे. आता हे पाणी जर नसतं तर थोडे पिकं चांगले राहिले असते सगळं, पण आता 20-25 दिवसापासून जर पाणी येऊन राहिलं तर याचं नुकसान होते पण.
कास्तकाराचा.
बघा, या ठिकाणी शेतकरी हा पूर्णपणे डबघाईस येऊन त्यांनी पूर्ण व्यथा आहे, त्यांची व्यथा महाराष्ट्र या न्यूज चॅनलवर मांडलेली आहे. आणि तसं बघू शकतो आपण का या याच बाजूने सोनगाव शिवणी हे सुद्धा या रिपरिप पावसामुळे हे काही प्रमाणात भरलेले आहे, पण अधिक पाऊस असताना तर हे भरपूर असे दरवर्षी भरते. आणि हेच ते सोनगाव शिवणी धरण आहे आणि या धरणावरच्या बाजूला एक छोटंसं सोनगाव असं ग्रामीण भागात एक गाव आहे आणि नव्याने 10 ते 12 वर्षापासून या ठिकाणी हे सोनगाव शिवणीचं धरण सुद्धा तयार झालेले आहे, पण अद्यापपर्यंत या धरणाचा लाभ सध्या कोणालाही मिळत नाही आहे. तर आपण बघू शकतो का हे जे तूर आहे, या ठिकाणी तूर पेरलेली आहे आणि हे तूर ज्या प्रमाणात त्याची वाढ पाहिजे त्या प्रमाणात त्याची वाढ झालेली नाही आहे. हे सततच्या पावसामुळे या तुरीची वाढ सुद्धा खुंटलेली आहे. जर आज जर रिपरिप पाऊस नसता तर शेतीमध्ये अधिक शेतकरी वर्ग मशागत करून अनेक खते घालून शेतीची एक चांगल्या पद्धतीने उभारणी सुद्धा केली असता, पण प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी हा थांबलेला आहे या सदरच्या पाण्यामुळे आणि शेतकरी वर्ग सध्या वाट बघत आहे का कधी होणार हा रिपरिप पाऊस कमी आणि कधी सुरू करणार आम्ही शेतातील कामे. या सर्व गोष्टीकडे शेतकऱ्यांचे लक्ष सध्या लागलेले आहे.
शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्याचे पाणी काय शेतीचे काही कामं होऊन नाही राहिले. आमचं सर्व कुटुंब शेतीच्या भरोश्यावर निर्भर करते आणि हे शेती पाणी आल्यामुळे शेतीचे काहीच कामं होऊन नाही राहिले.
तर बघत रहा MB news. MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश बोबडे, धन्यवाद.